हा जो दिवस आहे हा दिवस फक्त माझ्यासाठी आहे असं मला वाटतंय. आज आपण एकदम मस्त दमदार पार्टी करणार आहोत.
हो मित्रांनो, बघू शकता अत्यंत फ्रेश आहे.
अरे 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 वर वर
हिलाव हिलाव उडाव, चालू द्या चालू द्या, कडक आहे.
थोडासा पाणी मिक्स करा.
अनिकेत काय टाकतो आता?
हे शेतामधले आणलेले
मित्रांनो काय फसवतोय बघा, शेतामधले बोलतो खडे मसाले आणले. जो काय क्रेडिट आहे तो आपल्या राकेशला जातो.
मी कसला
आपल्या सांगू शकतो हा आपला अनिकेत ना राकेशचा हाताचा खालचा आहे, राकेश बरोबर.
हा माझ्या खालचा आहे तो आताच्या
ओ मित्रांनो बघू शकता मित्रांनो थर्टी फर्स्ट ची पार्टी आहे.
बोलतोय मला सुकून घ्या तुम्ही छातीमध्ये, तुमच्या फुफ्फुस मध्ये घ्या. बोल ना आंटी आओ क्या घंटी में बजाओ क्या, तो बोला गाणं त्यांनीच सांगितलं माहितीये का ना तुम्हाला.
ओहो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण आलो आहोत रानामध्ये, आपण आलो तिथे थर्टी फर्स्ट ची पार्टी करण्यासाठी.
पार्टी करायला
तर मित्रांनो आज खूप मजा येणार आहे. मित्रांनो काही कारणामुळे आपले जे मित्र आहेत जसे की आहे मनोज, हर्षद शेट्टी आणि आपला जो चॅनलचा ओनर आहे मंदार, ते येऊ शकले नाही.
मंदार गोसावी.
मित्रांनो जो मंदार आहे ना तो बीमार आहे, त्याच्यासाठी मला खूप वाईट वाटतंय. परंतु त्यांनी मित्रांनो तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी आपल्याला सांगितलं आहे की आपल्या ऑडियन्ससाठी एक थर्टी फर्स्टचा व्हिडिओ बनला पाहिजे.
बरोबर
मित्रांनो या कारणामुळे आपण हा व्हिडिओ करत आहोत, त्यासाठी प्रे करा की तो लवकरात लवकर बरा होऊन आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आला पाहिजे. तर चला मित्रांनो सुरू करूया.
बरोबर.
तर अनिकेत, आपण आज पार्टी तर करतोय, पण त्या पार्टीमध्ये आपण काय बनवतोय ते आपल्या ऑडियन्सला सांग.
आज आपण करणार आहोत शाही चिकन आणि बासमती राईस बनवणार आहोत. जबरदस्त म्हणजे एकदम मस्त होणार आहे मित्रांनो. तुम्ही फक्त ह्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला कळेल म्हणजे आम्ही काय करतोय ते.
तर मग आपला आजचा शेफ आहे मित्रांनो राकेश, आणि हा शेफ ना हा इकडचा नाही आहे, तो आपण स्पेशली इंग्लंडवरून बोलवलेला आहे मित्रांनो.
चेंज केला पहिला तर अमेरिकेमध्ये बोललेला.
तो इथं बघा, तो अमेरिकावरून तो इंग्लंडमध्ये गेला. इंग्लंडमध्ये त्याला काहीतरी काम होतं म्हणून
इंग्लंडमध्ये त्याला पकडलं गेलं, चोरी करत होता.
<laughs> तिथे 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 त्याला पाच पाच तीन महिने त्याच्यावर राज्य केलं ते लोक, इंग्लंडवाल्या लोकांनी.
आता शेफच्या नावाने तो आला आहे इंडियामध्ये. तर राकेश दाखव आपलं साहित्य, आपण काय काय आणलेलं आहे.
मग या इकडे तुम्हाला दाखवतो. पहिला तर आपल्याकडे म्हणजे अत्यंत महत्त्वाचं जे मेन आहे ते म्हणजे काय, हा चिकन.
चिकन,
हा चिकन तुम्हाला माहिती नाही हा कोणता चिकन आहे,
हा कुठला चिकन आहे?
हा कोंबडीचा आहे.
कोंबडीचा आहे,
हा पण हा म्हणजे नॉर्मल कोंबडीचा नाही, हा म्हणजे आपल्या भारतामध्ये एक एक म्हणजे दुर्लभ कोंबडी जिला आपण म्हणतो शाही कोंबडी.
नॉर्मल कोंबडी नाही आहे, शाही कोंबडी. यो मित्रांनो
चिकन आणलाय आपण, एक किलो पूर्ण आहे.
मित्रांनो,
एक किलो, एक किलो आणि मित्रांनो फक्त तिघे.
हा बघा
बरोबर,
आज तर फुल
मजा.
मजा.
आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे गोल्डन बासमती राईस एक किलो.
ओ मित्रांनो, गोल्डन बासमती राईस राईस मित्रांनो,
आणि हे बघा, हे अनिकेतने आणलेत, हे राशनवरचे आहेत,
हे अनिकेतचे आहेत मित्रांनो, हे राशनवरचे आहेत मित्रांनो, राशनवरचे.
तुम्ही बघू शकता राशन.
मित्रांनो, हे माझ्या शेतीमधून आणलेले आहेत मी.
हे तुझी तर शेती आहे नाही ना रे.
मी माझ्या शेतीमधून, तुम्हाला माहिती असेल माझ्या शेतीमध्ये काय काय लागतं ते. ठीक आहे
ओके, नेक्स्ट काय राखे नेक्स्ट?
जो आपला सगळ्यात मेन थम्सअप,
ओहो मित्रांनो, आपल्याकडे थम्सअप सुद्धा आहे.
हा हा तुम्हाला दिसतोय तिकडे अर्धा लिटर दिसत असेल, पण हा अर्धा लिटरचा नाही, हा पाच लिटरचा आहे.
हा तो पाच लिटरचा आहे मित्रांनो.
हा
आपण इकडे आणलंय आणि काय काय आणलंय मित्रांनो?
आणि हे
मला इथे घोड्याचं तेल दिसतंय,
घोड्याचं तेल नाही, हा घोड्या घोडाचं तेल आहे.
गोडाचं आहे मित्रांनो, गोडा तेल.
हा घोडाचं तेल आहे, हा तुम्ही बघू शकता. हा पण हा पण पाव किलो नाही, हा पण चार पाच लिटरचा आहे.
पाव किलो नाही आहे तो, वीस रुपयाचा आहे.
मित्रांनो, हा तुम्हाला दिसत असेल नॉर्मल तेल दिसत असेल दिसत असेल हा, पण ह्याच्यामध्ये जो हा गोल्ड कलर का दिसतोय सांगा तुम्ही मला.
हा का का दिसतोय?
त्यामध्ये सोना मिक्स आहे.
त्याच्यामध्ये गोल्ड आहे
हो मित्रांनो, गोल्ड ऑइल मित्रांनो आपण आणलेलं आहे, बघू शकता.
बघा मित्रांनो.
आणि हे आपण आणले छोटे छोटे बटाट्याचे गुलगुले.
आणि हे गुलगुले नॉर्मल नाहीत,
गुलगुले नाही आहेत मित्रांनो, ते नॉर्मल नाही आहेत,
नॉर्मल नाही, ह्याच्यावरती सोन्याची कोटिंग आहे.
सोन्याची कोटिंगचे गुलगुले मित्रांनो आपल्या थर्टी फर्स्टच्या पार्टीमध्ये. नेक्स्ट मित्रांनो, आपण इथे बटाटे वगैरे आणलेलं आहे
बट हे सर्व जी भाजी आहे ना ती माझ्या शेतीमधून आणलेली आहे.
मित्रांनो, बघू शकता. अत्यंत शुद्ध आणि अत्यंत फ्रेश आपण जे काही साहित्य आणलेलं आहे सगळं फ्रेश आहे मित्रांनो.
हे बघा बटाटे आहे, हे सर्व माझे.
तर राख्या, मला थंडा प्यायचा आहे. थर्टी फर्स्टची पार्टीची सुरुवात मला थंडाने करायची आहे.
थंडा प्यायचा आहे.
कृपया थंडा फोड आणि आपण थर्टी फर्स्टच्या पार्टीला सुरुवात करूया.
हा थंडा आपला थोडासा गरम झाला आहे. बघू शकता हिची आवाज.
हो मित्रांनो, बघू शकता अत्यंत फ्रेश आहे.
अरे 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 वर वर
हिला हिला उडाव.
वर तुम्हाला भेटेल मी आला.
नाही नाही नाही,
उद्घाटन करायला चाललोय ह्याचा.
ओके मित्रांनो, चालू द्या चालू द्या. कडक आहे,
थोडासा पाणी मिक्स करायला पाहिजे.
पाणी मिक्स करायला पाहिजे मित्रांनो, कडक आहे. राख्या, थर्टी फर्स्टची पार्टीची काय मजा आहे.
आणि आपण तिघच आहे, नाही तर आपण आणलाय पाच किलो. किती किलो चिकन आणलं आपण?
आपण एक किलो बोललास ना?
आपण एक किलो चिकन आणलाय मित्रांनो. त्या एक किलो चिकन मध्ये आम्ही एवढं खाणार एवढं खाणार की आमचं पोट एवढं फुगलेला दिसेल तरी पण आम्ही खातच जाणार आहे. एवढं आमच्याकडे आहे चिकन. एवढा खुश आहे ना तुम्हाला बोलू नाही शकत. तुम्ही माझ्या तोंडावरनं बघू शकता, माझ्या तोंडावर तुम्ही बघून ना तुम्ही बोलू शकता की मी किती खुश आहे.
भेटूया आपल्या अनिकेतला. अनिकेत सांग आज आज कसं वाटतंय तुला?
हा जो दिवस आहे हा दिवस फक्त माझ्यासाठी आहे असं मला वाटतंय. आज आपण एकदम मस्त दमदार पार्टी करणार आहोत.
मित्रांनो बघू शकता बासमती गोल्डन राईसला धुण्याचं काम चालू आहे मित्रांनो. आता आपण त्याच्यामधलं दूध जे आहे ते काढणार आहे मित्रांनो, बघू शकता.
आपण हा दूध काढून आपल्या मंदारला देऊया.
मंदारसाठी ठेवूया मित्रांनो. त्याची हेल्थ जी आहे ती खूप बारीक झालेली आहे मित्रांनो.
बारीक झालेला आहे, म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता म्हणजे तो केवढा सुकडासारखा झालेला आहे.
हां
त्याला ह्या दुधाची खूप आवश्यकता आहे.
मित्रांनो बघू शकता आपल्या चुलीमध्ये आग लावलेली आहे. आता आपला चुलीवरती जो बासमती गोल्डन राईस आहे मित्रांनो, आता तो शिजायला चुलीवरती ठेवणार आहे मित्रांनो. काय बोलतो राख्या, चुलीवरचं जेवण?
एक नंबर. गॅसवरती खाणार ना तुम्ही, तुम्हाला असं म्हणजे काय स्पेशल फील नाही होणार ना. जे तुम्ही चुलीवरती खाणार त्याच्यात एक चवच वेगळी असतो, अत्यंत म्हणजे तुमचं मन खुश होऊन जाणार. असं तुम्हाला असं वाटलं की तुम्ही तुमच्या गावामध्ये कुठे आले, म्हणजे तो जो जो टेस्ट असतो तो वेगळाच असतो.
अनिकेत काय करूया?
आपलं जे सामग्री आहे ना ती कापून घेऊया.
तर मित्रांनो बघू शकता आपला जो राख्या आहे शेफ, जो आपला हॉटेल मॅनेजमेंट केलेला शेफ आहे मित्रांनो, हा दोन दिवसासाठी त्यांनी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे आपल्या यूट्यूबवरून. तो बघू शकता आपले जे कांदे कांदे बाकीचे जे साहित्य आहे तो कापून घेतोय. मग राख्या तू हे कधीपासून करतोय, तुला किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आपल्या ज्या ऑडियन्सला सांग.
एक्सपिरियन्स बोलायला गेला तर माझ्या हिशोबाने माझा पन्नास वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ह्या लाईनीमध्ये.
पन्नास वर्षाचा, बाप रे बाप.
हां,
तुझं वय काय आहे?
वय तर बावीस आहे माझा.
मग एवढा जास्त एक्सपिरियन्स कुठून घेतलाय तू?
कोण स्पेशल असतं त्यांच्या असतं, माझं तसंच आहे एक तरीकेचं, तू समजून घे काय पण.
त्या बावीस वर्षामध्ये त्यांनी पन्नास वर्षाचा इतका एक्सपिरियन्स जमा करून घेतला आहे मित्रांनो. मित्रांनो अशी जी माणसं असतात ती पुढे जातात आपल्या आयुष्यामध्ये, खूप सक्सेसफुल होतात. ब
पुढे जाऊन कांदे कापणार मित्रांनो मी.
<laughs> सो मित्रांनो आता आपला अनिकेत जो आहे ना तो निंजा टेक्निकने टोमॅटो कापतोय. हे टोमॅटो तुझ्या शेतामधलेच आहेत ना?
माझ्या शेतामध्ये सर्व लागतं.
तर मग अनिकेत फटाफट निंजा टेक्निक दाखव.
Ninja technique. थांब थांब कापून दे.
नाही मित्रांनो निंजा टेक्निक बरोबर नाही, चिंदाडा करून टाकला मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो चांगले कापतोय तसं अनिकेत. बघूया आता इतर आपण जे काही साहित्य आहे ते सुद्धा कापून घेऊया मित्रांनो. पहाड़ों के ऊपर जंगल के पार, देखो कौन अपने शहर आया यार, निंजा हथौड़ी अपने घर आया यार, बड़ी बड़ी आंखें और वो है छोटा सा, सर पे टोपी और गाल मोटा सा, तेज की इसकी नहीं कोई ठिकाना. आगे
कितना है पक्का देखो इसका निशाना.
हथौड़ी हथौड़ी ये है इसका नाम, हंसता और हंसाता है.
ये असली निंजा, मैं हूँ एक निंजा. तर मित्रांनो बघू शकता चंपाचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या थर्टी फर्स्टच्या पार्टीमध्ये. तर आपण चंपाला पण जे काही हड्डी वगैरे असेल ते देऊया आणि चंपाचं पण जे पोट आहे भरून जाऊ दे आज. तर मित्रांनो जे काही साहित्य आहे ते आपल्या राख्याने कापून घेतलेलं आहे आणि अनिकेतने आपला, अनिकेत गोल्डन राईसचं काय स्टेटस आहे?
गोल्डन राईस आपला झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
हो दाखव. हो मित्रांनो बघू शकता एकदम गोल्ड वाणीत झालेला आहे राईस.
हा बघा,
केलीच्या पानावर आपण हा आपला बासमती गोल्डन राईस काढून घेऊया मित्रांनो. मित्रांनो क्वालिटी बघू शकता तुम्ही. ए ह्याची किंमत किती आहे?
किंमत मित्रांनो म्हणजे यूट्यूबचे गाईडलाईन्समुळे आम्ही काय याची किंमत सांगू शकत नाही.
क्या बात कर रहे रे बाबा.
चला मित्रांनो, आपला भात झालेला आहे. शाही चिकन फक्त पेंडिंग आहे मित्रांनो. याच रूपात आपण शाही चिकन आहे तो बनवूया, कारण का मित्रांनो आपण टोप एकच आणलाय.
शाही चिकन
घेऊया, भात काढून घेतला आहे म्हणजे आपला टोप झालेला आहे फ्री. आता टोप स्वच्छ धुवून शाही चिकन बनवण्यास आपण सुरुवात करूया. आपला शेफ जरा गेला आहे डेफिकेशनसाठी. आणि मित्रांनो राईस बनवता बनवताच आपल्याला वाजले दोन. मित्रांनो खूप भूक लागलेली आहे. मग हे काय जे काय आणलेत गुलगुले, काय म्हणतात त्या पफ, हे आपण थोडेसे नाश्त्यामध्ये खाऊन घेऊया मित्रांनो. काय हे कशाचे बनलेलं आहे?
हे बटाटे आहेत, त्या सोन्याचं पाणी चढवलं.
ओ
हा माहित आहे.
मस्त लागतं ते, एकदम जबरदस्त.
मस्त लागतं, खाऊन दाखव.
त्याच्यामध्ये सोन्याची कोटिंग, अजून पुदिन्याचं जे हे हे असतं ना चटपटा,
पुदिना काय काय कसं टेस्ट कसं आहे,
मस्त.
एकदम चटपटा सोन्याचा पाणी चढलेला बटाटा, त्याच्यावर चटपटा मसाला.
काय काय सांगू शकतो? किती रुपयाची आहे ती? सोन्याचं पाणी चढवलं खूप महाग असेल ना?
पाच
पाच कोटी
पाच हजार.
रुपये.
पाच रुपयाचं मित्रांनो खूप स्वस्त आहे मित्रांनो, तुम्ही पण खाऊ शकता. पाच रुपये सोन्याचं पाणी चढवलेलं पफ. तर चला मित्रांनो, आता फायनली वेळ आलेली आहे आपल्या शाही चिकन बनवण्याची. मग Aniket, are you happy, are you excited to make shahi chicken?
Yes yes.
चला मित्रांनो, आता शाही चिकन बनवण्यास सुरुवात करूया. टोप गेला आहे मित्रांनो आता चुलीवरती. तर मित्रांनो शाही चिकन बनवण्यासाठी राख्याने आणलेलं आहे शाही चिकन. आता मी काही वेट करू शकत नाही. हा घोड्याचा तेल अनिकेत पहिला टाकतोय वाटतं.
पहिला टाकूया घोड्याचं तेल. कोरड्याचं
घोड्याचं आहे घोडीचं आहे माहित नाही, ते दोघांचं असेल मित्रांनो.
दोन्हीच असेल. टाकूया तीन.
अनिकेत हे पण तुझ्या शेतामधून काढलंय का?
हा माझ्या शेतामध्ये तेलीची खदान आहे.
अनिकेतच्या शेतातला कढीपत्ता आहे मित्रांनो हा. तेल आणि गरम नाही झालेला मित्रांनो, तरी पण त्यांनी कढीपत्ता टाकलेला आहे.
तेल
अनिकेत काय टाकतो आता?
हे शेतामधले आणलेले
मित्रांनो काय फसवतोय बघा, शेतामधले बोलतो खडे मसाले आणले.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो शेतामधले खडे मसाले गेले आहे टोपात. आपले जे बाकीचे साहित्य आता आपण टाकणार आहोत, जसे की कांदा आहे, शिमला मिर्च सुद्धा टाकते मित्रांनो. तुम्ही चिकन मध्ये नसेल टाकत, पण तो हा आपण बनवतो शाही चिकन मित्रांनो बनवतो, त्यासाठी शिमला मिर्च खूप अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो.
चिकन शाही
आणि मस्त लांब्या लांब्या मिरच्या आणि त्यासोबत कापले आपण अद्रक. तर चला मग ओहो मित्रांनो बघू शकता चुलीचा धूर आपल्या नाकात तोंडात सर्वीकडे जातोय. आपला अनिकेत सुद्धा शेफ आहे मित्रांनो, त्याच्याकडे तो हिडन टॅलेंट आहे, भुर्जी स्पेशलिस्ट तुम्ही त्याला बनवू शकता.
शेफ म्हणजे बाकीच्या व्हिडिओमध्ये मलाच बघितलं असेल तुम्ही.
ओहो, राख्याची पॉप्युलॅरिटी खूपच खूपच कमी कमी होत चाललेली आहे मित्रांनो. बघ याच्यावर तुझा प्रतिसाद काय आहे?
काही कसं आहे ना, काही कारणामुळे मला कुठे कुठे आउटडोर जायला लागतं बाहेर.
आउटडोअर जसे की मयूरनगर सात नंबर,
कुठे <laughs> तसं काय नाही,
गोविंदनगर, सात नंबर, गोरेगाव, मलाड, अंधेरी,
अंधेरी, नाला सोपारा,
Nalasopara, Marine Drive,
नाला Sopara गरीबों का सहारा.
कुठे कुठे जातोस तसं?
तसं मी आउट ऑफ कंट्री अमेरिका, युनायटेड, युनाय मतलब अलग अलग
युनान, युगांडा.
युनायटेड स्टेट बोलणार होतो मी आता.
Uganda, Brazil.
हा
ते असं कुठे कुठे जातो मोठे मोठे हॉटेलमध्ये तिकडे तिकडे जाऊन कसं मला थोडंसं त्यांना म्हणजे फॉर गायडन्स ट्रेनिंग हा तेच तेच करायला लागतं.
ओके, गायडन्स ट्रेनिंग.
त्याच्यामुळे मला कधी कधी बाहेर जायला लागतं. मग आता कसं हे छोट्या मोठ्या व्हिडिओमध्ये मी येऊ शकत.
ओके ओके, मग तू ह्याला ट्रेनिंग देऊन ठेवली आहे आपल्या?
हा याला मी शिकवून ठेवलं आहे पहिलेपासूनच. जे हा लहान होता ना छोटा, तेव्हा बोलायचो कांदे काप हे काप, असं करून करून ते लोक मला म्हणजे हाताखाली हे करून करून ते शिकले.
हा ओके ओके, म्हणजे
मग आता मला बोलते की हा मी करतो मी करतो असे.
so credit goes to Rakesh. मित्रांनो जो काय क्रेडिट आहे तो आपल्या राकेशला जातो.
बघितलं मी कसं
आपल्या सांगू शकतो हा आपला अनिकेत ना राकेशच्या हाताचा खालचा आहे. राकेश बरोबर?
हा माझ्या खालचा आहे तो हाताच्या. मी हे बोलू शकता तुम्ही बरोबर. असंच मी भरपूर जणांना शिकवलं, जसं काय आहेत, हा आहे हर्षद आहे, मनोज आहे, हे सगळे माझ्या खालचे आहेत, म्हणजे हा हाताखालचे आहेत.
ओके, खालचे, हाताखालचे. मित्रांनो हा धुवा जो आहे ना चुलीतला तो आपण जिकडे चाललोय ना तिकडेच येतोय. आपल्याहून काय दुश्मनी आहे आता मला माहित नाही मित्रांनो.
दुश्मनी नाही, प्रेम.
प्रेम आहे मित्रांनो हे.
तो बोलतोय मला सुकून घ्या तुम्ही छातीमध्ये, तुमच्या फुफ्फुसमध्ये घ्या.
हा.
दुवा दुवा.
आपल्याकडे एक सिंगर आहे, मनोज शिंदे.
Manoj Hinde is a singer.
हा, is a singer. पण हा
तो गाणं बोलतो माहिती आहे ना कोणचा, बोल ना आंटी आओ क्या घंटी में बजाओ क्या, तो बोला गाणं त्यांनीच सांगितलं माहिती आहे का ना तुम्हाला,
ओहो,
एखादा
मनोज रॅपर.
मनोज रॅपर.
जो लिहिलेला होता, रिलिक्स रायटर होता ना, तो मनोज होता. खरं तर
पण त्याचं गाणं चोरीला गेलं का?
चोरीला गेलं.
अनिकेत काय टाकतो आता?
आपण आता टाकूया शाही जिंजर गार्लिक पेस्ट.
राके काय टाकतो आता?
आता आपण टाकतोय शाही टमाटर. आणि शेतामधून आम्ही सर्व काही आहेत जे आणले आम्ही.
अनिकेतच्या शेतातले टमाटर मित्रांनो बघू शकता खूपच लाल आहे. अनिकेत त्यांना सुद्धा मस्तपणे ढवलून घे आणि तेलावरती नाचव. ह्याची मस्त आपण सुंदर अशी ग्रेव्ही करून घेऊया मित्रांनो. आता ह्यांना आपण थोडंसं आणि तेलावरती फ्राय करूया आणि त्याच्यानंतर काही मसाले आहेत ते टाकूया आणि त्याच्यानंतर चिकनचा प्रवेश आणि आपला जे शाही चिकन तो रेडी होईल. अनिकेत काय टाकतोय?
आता आपला <clears throat> घरचा शाही मसाला टाकतो आपण.
शाही चिकन मसाला हा टाकूया, शाही लाल मसाला.
ओ एवढा लाल आहे की कलर एकदम सुपर्ब येणार आहे मित्रांनो. आपली सध्या तरी ग्रेव्ही तयार होत आहे मित्रांनो. डाक्या, आता दुसऱ्याच दिवशी आपला नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर नवीन वर्षाचे काय प्लॅन्स, काय इंटरेस्टिंग गोष्टी काय करणार आहेस तू, कसं वाटतंय तुला नवीन वर्ष?
भरपूर असे काही प्लॅन आहेत जे करायचे आहेत ना, ते होणार पण आहेत पुढे, ते तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवेन आणि काही स्वतःचे पर्सनल पण आहेत ते तुम्हाला नाही दाखवणार आम्ही. <laughs> पण असे काही भरपूर प्लॅन मनामध्ये विचार केलेत की ते करायचे आहेत, असं करायचे आहेत.
आणि
आपली ग्रेव्ही झालेली आहे.
मित्रांनो बघू शकता ग्रेव्ही झालेली आहे.
आता चिकन टाकून थोडा त्याला दम देऊया. त्यानंतर
चिकन टाकून दम.
एवढं सर्व टाकलं, मी तर टाकलं नाही ह्याने, ह्याला एवढं एवढं शिकवून काय मतलब नाही.
कसा आहे मित्रांनो, कैसा आहे ये? मित्रांनो शेवटी शाही चिकन टाकण्याची वेळ आलेली आहे. बघू शकता कलेजा आहे, पोटा आहे आणि मस्त मस्त लेग पीस आहेत मित्रांनो. मित्रांनो थर्टी फर्स्टची पार्टीसाठी तर वेगळीच मजा असते नेहमीच. कलर सुंदर आहे मित्रांनो, चिकन सुद्धा सुंदर झालेलं आहे. आता तोंडाला पाणी येते मित्रांनो. शाही चिकनमध्ये अर्धा लिंबू, जेणेकरून जी चव आहे ती इन्हॅन्स होईल. तुम्ही पण कधी असं लिंबू ट्राय केला नसेल तर ट्राय करू शकता का?
निंबू निंबू म्हणजे आहे ना कोणत्या प्रकारचा नॉनव्हेज होत, त्याच्यामध्ये अगर तुम्ही निंबूचा यूज केला ना, निंबू आणि कांदा, बोला वा.
बिलकुल. वा मित्रांनो वा,
आता आपण पाच मिनिटं दम देऊया.
पाच मिनिटासाठी दम. तर मित्रांनो आपला शाही जो चिकन आहे तो बघू शकता मस्त त्याला उकील आलेली आहे. ह्याला आता फक्त पाचच मिनिटात आपला जो शाही चिकन तो रेडी होणार आहे. आणि आपले मित्र तिकडे बसलेले आहेत मित्रांनो, चला जाऊया त्यांची भेट घेऊया. ए काय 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 लपवतो काय, दाखव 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 आता काय, आता आपल्या व्ह्युअर्सशी काय लपवायचं.
होत नाही, खूप नाही, काय नाही. हे बघा
ओ मित्रांनो बघू शकता मित्रांनो थर्टी फर्स्टची पार्टी आहे आणि जर त्याच्यामध्ये टुबॉग नसेल तर ती पार्टी अधुरी आहे आपण सांगू शकतो,
तुरी असते.
हम्म.
इनकम्प्लीट आहे मित्रांनो. एक जाम दो हजार तेईस के नाम.
आज थर्टी फर्स्ट आहे, आज फुल एन्जॉय.
तुम्ही चाकणा वगैरे काय घेतला नाही काय?
टाकणं तर होतोय ना, हे काही जास्ती स्ट्रॉंग नाही ना रे.
स्ट्रॉंग नाही
टाकना हे बघा,
स्ट्रॉंगवाली बाकी आहे अजून.
ओ मित्रांनो
वाली बाकी आहे. Eight P M
eight P M आहे मित्रांनो, एट पी एम.
ही आम्हीच केलेली आहे.
मित्रांनो तुम्ही ह्याच्यावरून अंदाजा लावू शकता थर्टी फर्स्टची जी पार्टी आहे ती किती धमाकेदार चालू आहे आपली
थर्टी फर्स्ट म्हणजे दारू नाही त्याच्यामध्ये. हे काय होऊ शकतं काय?
मित्र, एकदम बरोबर आहे.
बिना दारूच्या शिवाय थर्टी फर्स्ट होऊ शकते का? मला तुम्ही फक्त तुम्ही कमेंट मध्ये सांगा मला.
आता
पैसे
हे अनिकेतला हातात चढले अर्धी.
बघू शकता राख्या, बघू शकता किती शांत झालाय पूर्ण राख्या.
ती आम्ही ती आम्ही कच्ची मारतोय आम्ही.
परिणाम बघा.
अंडा धंडा वगैरे काय नाही टाकायचा.
काय मिलावट वगैरे करत नाही, जे मिलावट करतात ते भये लोक असतात. तर मित्रांनो फायनली आपला जो शाही चिकन तो झालेला आहे.
शाही चिकन,
हो हो मित्रांनो काय कलर आहे मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, याच कारणाने मी तुम्हाला सांगत होतो की मित्रांनो हा ऑर्डिनरी चिकन नाही आहे, हा शाही चिकन आहे. काय टाकतो आता? शाही कोथिंबीर.
शाही कोथिंबीर माझ्या शेतात.
ही तुझ्या शेतातली असेल, मला टाकून दे.
चला मित्रांनो, आता आपण लगेच जेवायला बसूया. नो, ही जी पार्टी आहे ना, ही दोन हजार तेवीसच्या शेवटची पार्टी ना अगदी जोमाने झाली पाहिजे मित्रांनो.
जा
मौज मस्ती मजा. आणि यावर्षी झालेले झालेले जे काही वाईट गोष्टी आहेत त्या विसरून जाऊ आणि पार्टी सोडून जाऊया, लात मारूया, त्यांना एकदम दूर घालूया आणि दोन हजार चोवीसची सुरुवात अगदी जोमाने करूया.
ती झालेली पाठी सोडून देऊया आणि एकदम जोमानी करूया आणि एकदम नवीन सुरुवात करूया.
चला मग मित्रांनो, आता जेवतानाच भेटूया. मित्रांनो बघू शकता आपले दोन्ही पण मित्र किती एक्साइटमेंटमध्ये आहेत आणि फटाफट तुम्ही जेवण वाटून घ्या. राख्या कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय मला, असं म्हणजे असं थांबायला नाही होत आहे एवढं भाजी ते म्हणजे छान दिसते, सुंदर दिसते, असं तोंडाला पाणी सुटलंय ना.
वा, अनिकेत बघा भात वाटून घेतोय.
कमी झाली ना
फटाफट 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 माझी थाटली भरून टाक पूर्ण. मी दोन दिवसापासून या गोष्टीची वाट बघत होतो. सकाळी मी चाय सुद्धा नाही पियालोय मित्रांनो थर्टी फर्स्टच्या पार्टीमुळे. बस बस
इथे येऊन टुबक येतो मित्रांनो. हा
मित्रांनो, टुबाक पियाची नसते मित्रांनो, आपण ते फक्त फक्त दाखवण्यासाठी आणलेलं होतं, एक जोक पार्ट म्हणून, जोक सपाट.
हा बघा मित्रांनो, याच्यामध्ये आम्ही पाणी ओतलेलं आहे.
मित्रांनो पाणी इथे दाखवण्यासाठी बघा, अनिकेत पाणी दाखवते फक्त. <laughs> मित्रांनो पाणी एट पी एम नव्हता, तो काही बाहेरची बाटली आणली होती ती फक्त
पाणी आहे, पाणी आहे. ही एटीएम कुठे?
चटईच्या खालती टाकली
चटईच्या खालती. मित्रांनो बघू शकता काही इज्जतच नाही एट पी एमची. मित्रांनो हे फक्त एक आपलं जोक सपाट भाग होता, त्यामुळे आपण केला. ओहो बघू शकता का, ओहो अगदी वरती मुकुट सारखा सजवून दे त्याला.
पाण्या फाटायला लागले.
मित्रांनो एवढा एवढा जास्त घेतलाय की केलीचं पान सुद्धा ओढता येत नाहीये मित्रांनो.
मला एक पीस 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 पण नाही दिले बघ.
काय भेटा आणि बोलतो मला लेग पीस आहे पाहिजे, हे बघा.
ओहो मित्रांनो बघा leg piece, chicken leg piece.
Chicken leg piece.
Aniket फटाफट खा. आणि काय करतोय?
आपल्याकडे मीठ सुद्धा आहे, लिंबू,
निंबू. ओहो
बटाटा घेऊया, काय करूया.
मित्रांनो खरं तोंडाला पाणी सुटलंय माझ्या ह्यांना बघून बघून. ओहो अनिकेत
वा, एक नंबर. अरे काय जबरदस्त झाले बघ.
तुझं बोलणं ऐकून माझ्या तोंडाला पाणी येते. चला मित्रांनो आता राखेकडे येऊया.
अतिउत्तम, शब्द नाहीत बोलायला. हे अशी फिलिंग येते जसं आपण कुठे लग्नामध्ये कुठे गेलो ना, जे आपल्या गावामध्ये लग्न असतात हे ते कोणते पण, तिथे तुम्ही गेलो जो जो टेस्ट तुम्हाला येतो ना तो सेम फ्लेवर ह्याच्यामध्ये येतोय.
हा हम्म तुझ्या तोंडात पाणी पडतो मी बघू शकतो.
मला बोलायला पण असं खायला मन करते, पण आता काय करू, बोलायला लागेल.
चला मित्रांनो मी पण आता खातो आणि तुम्हाला जो काही रिव्ह्यू आहे माझ्याकडून तो सांगतो.
हा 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 हा
माहिती लिंबूची बरसात करून घेतो जेवणावरती. माझ्या तोंडाला दुप्पट पाणी पाणी, आता पाणी तोंडातल्या पाण्याने पोट भरून जाईल असं वाटतंय मला तर. हम्म.
फुल स्वर्गामध्ये गेला सागर.
एवढी सुंदर, एवढी सुंदर आहे, एवढी टेस्टी डिश ना मी कधी ट्राय केली नाही. तुम्ही जे हार्डवर्क ह्याच्यामध्ये टाकलं आहे आणि तुमचं जे प्रेम ओतलं आहे ना या भाजीमध्ये, खरंच एकदम उत्तम झालेलं आहे. मित्रांनो मित्रांनो मला पण खाऊ द्या आणि आपण भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो आमचं जेवण झालेलं आहे, आता चंपाचं जेवण सुरू झालेलं आहे. मित्रांनो मित्रांनो चंपा एकदम शेवटी आली, तिला माहिती होतं की इथे मी राहिली तर मला ही कामं सांगतील आणि माझी मजा उडवतील, त्यामुळे ती कदाचित शेवटी आली. तर चला मित्रांनो, वेळ आली आहे जायची. तर मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये मला थर्टी फर्स्टची जी पार्टी आपण कशी साजरी केली ते सांगितलं. त्यामध्ये आपण चिकन आणि भात बनवून दाखवला. मित्रांनो शाही चिकन आणि बासमती राईस, गोल्डन राईस वगैरे असं काय नाही, फक्त आपलं नॉर्मल चिकन आणि भात होतं. परंतु मित्रांनो आपण ज्या पद्धतीने बनवलं, रानामध्ये बनवलं, खरंच खूप मजा आली. मित्रांनो I hope तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला दोन हजार चोवीसच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला ही हॅपी न्यू इयर आणि थर्टी फर्स्टची पार्टी तुमची ही अशीच आनंदात जावं मित्रांनो, हीच आमची अपेक्षा.
हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो thank you. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.